पुण्यात जा, मुंबईत जा, कोण्याही शहरात जा, डबरोटे का पाव इका, पण 200-300 रुपये कमावून आपला उदरनिर्वाह करा.
शेती.
जीव देऊ नका, जीव द्यायचा नाही.
हां, 300 रुपये परवडत.
आत्महत्या करायची. मुलांना नोकरी लागत नाही, नोकरीच्या मागं लागू नका. तुम्ही फुग्याचा धंदा केला तर 1000 रुपये कमावता. जिथं 4000ची वस्ती आहे त्या गावात फुगे धंदा करायचा, 1000 कमावा. तरी मुलाबाळाईले नोकरीसाठी पुण्या मुंबईत पाठवू नका. तटी 12,000 पगार, 5,000ची खोली, तो तुम्हाला काहीच पाठवू शकत नाही. हां,
या ठिकाणी त्यांचा हा मॅसेज आहे सगळ्यांना, शेतकरी बांधवांना, तसेच महाराष्ट्रातले जेवढे पण जे आपले सबस्क्रायबर असतील ते बघत असतील त्यांच्यासाठी हा मॅसेज आहे की तुम्हाला जर शेती परवडत नसेल किंवा तुम्ही कुठलीही मोलमजुरी करा, तुम्हाला 200-300 रुपये रोज भेटत असेल तो तुम्ही करा, जेणेकरून त्याच्यातून तुमचा उदरनिर्वाह होईल, घर चालेल, मुलं बाळं तुमचे खुश राहतील आणि तुमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार.
कोणी जीव देणार असेल त्याला आग्रहाची विनंती आहे, जीव देऊ नका. तुम्ही श्रम सोडून द्या. जरी समाज कोणताही असेल, पाटील असो, बौद्ध असो, कोणताही समाज असो, त्यांच्याजवळ भरपूर शेती आहे, कोणाजवळ त्याला श्रम लागते काम करायची, की बा आपण बाजारात कसं भाजीपाला घेऊन बसा, हां, आपल्याला काय म्हणतील लोक, ते श्रम सोडा.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर.
कुटुंब, अरे कोणीच कोणाचं नाही. तुम्हाला म्हणता सरकार सरकार आता 5 वर्षे पाहणार नाही तुमच्या इकडे.
बरोबर
फक्त वरच्यावर भरोसा ठेवा, आपल्या कामावर भरोसा. 300, 400, 1000 रुपये रोज कमायला टाईम नाही लागत.
बरोबर
पोंगा पण तिकडे तर 500 कमावते माणूस, कशाला जीव देता?
बरोबर
सरकारवर भरोसा ठेवू ना. आता तुम्ही एक विचार करा, आता जे भाषण करतात, कोणता भाषण मोदीजीनं भाषण केलं, मी लोकसभेमध्ये पाहिलं, शेतकऱ्याचं एक वेळही नाव नाही काढलं मोदीजीनं की बा शेतकऱ्याच्या भावाबद्दल मोदीजीनं एक नाव नाही काढलं. शेतकऱ्याच्या भाव, शेतकरी विरोधी हा की शेतकऱ्याकडून हा, फक्त 2000 रुपये देता, काहीच काम नाही आम्हाला. 2000 देऊ नका, बंद करा. आमच्या कापसाला 12,000 भाव द्या आणि तुरीला 10,000 भाव द्या, काहीच काम नाही.
बरोबर.
आणि कोणत्या नोकऱ्या देता तुम्ही? हां, पण हे पाप भरून द्या लागेन, मोदीजीले भरून द्या लागेन.
100%.
एक दान ठेवजा वरचा जो आहे, तुम्ही काय बोलले, शेतकऱ्याचा इतका विश्वास आहे की मोदीजी आता करतील, यावर्षी करतील, पुढच्या वर्षी करतील, त्याच्या पुढे करतील.
शेतकरी तसेच युवा वर्ग जेवढे पण आहे त्यांची पण हे सगळ्यांची.
सगळीची समस्या आहे, मोदीजीला भरून द्या लागेन. हे मी कोण्या पक्षाचा नाही.
बरोबर
फडणवीस साहेबांनी जर बोलले असतील त्यानं तेले भरून द्या लागेन, राहुल गांधी असतील तेले भरून द्या लागेन.
बरोबर
राहुल गांधी भरून राहिले, भरून राहिले सध्या.
बरोबर.
मग त्याची इच्छा आहे, पण पब्लिकचा विश्वास नाही.
हम्म.
त्याची इच्छा करायची, पब्लिकचा विश्वास नाही. कोणाचा विश्वास आहे सांगा तुम्ही? कोण्या नेत्यावर? मोदीजीवर भरपूर विश्वास, आजही विश्वास आहे, परंतु त्याचा विचार म्हणजे त्याचा एकदारही त्यानं लोकसभेच्या जितके भाषणं झाले त्याचे शेतकऱ्याचं नाव कुठेच नाही काढले. पाहून घ्या.
शेतकऱ्याले सरकारनं उल्लू बनवलं, हे माझं पळखळ मत आहे.
हम्म. हे कशावरून म्हणता म्हणजे तुम्ही?
हे म्हणजे 2000 रुपये कास्तकाराला देतो म्हणतात 4 महिन्याचे, 12 महिन्यात देतात 6000. आता मी 20 पोते खत टाकतो, शेणखत आपले रासायनिक खत, 20 पोत्याचे डबल पैसे भाव वाढून दिले, म्हणजे माझ्याकडून 20,000 घेते आणि मला 6,000 देते. म्हणजे हा राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा शेतकऱ्याला उल्लू बनायचा प्रयोग केला देणं, प्रयोग त्याचा फिट झाला.
बरं.
आणि आता मी आता 2 वर्षाच्या अगोदर 12,000 कापसाचा भाव विकला.
बरोबर.
माझा कापूस 12,000ने विकला. आज 7,000च्या बदल जात नाही. तुरीले म्हणतात 6, 6, 6.5, 7,000च्या अंदर. मुक्क नाही, हे आहे ते आहे, 6,000 7,000 अगोदर जात नाही. आता एक महिन्याच्या अगोदर राजा 11,000 तूर विकली ना, आता एक महिन्याच्या अंदर झाली 6,000. मग हे राज्य सरकार शेतकऱ्याला उल्लू बनवून राहिलं. शेतकरी मेंढ्या पळून त्याच्याच मागं आहे आणि फक्त मतदानाच्या वेळेस सांगते की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत, शेतकरी भाई भय नाही हमारे. आणि असं उल्लू बनवून हा शेतकरी मेटा कुठेच आला सध्या की त्याले अशा विवंचनेत फसेल आहे की त्यांना कर्ज फेडा की शिक्षण करा लेकरायचं की पोट भरा स्वतःचं की जमीन लेक लावा, काहीच नाही उरत. कापूस आला विकला, ज्याचं त्याचं कर्ज देऊन दिलं. काही हे कॉर्पोरेटिव्ह बँक आहे, काही कोणाचं देणं घेणं आहे, ते केले हात सपा, डबल कर्ज काढा. शेती आता शेती उपटल्यापासून कर्ज दुसरं काढा लागते.
आता तुमचं किती कर्ज होतं?
माझ्यावर कर्ज आहे 1,40,000 सध्या. मले स्वतःले अजून कर्जमाफी भेटली नाही. कर्ज भेटते पण अजून कर्जमाफीत मी बसलोच नाही. काय सांगा, मले घरकुलातही नाही बसलो मी, खोपड्यात आहो सध्या. 10 बाय 10चं टिनाचं आहे आणि कुळाचं आहे. मला घर तुम्ही पाहून घ्या, 10 बाय 10चं, अजून घरकुल नाही. हो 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 15 वर्षापासून त्या सरपंच आहे मागं फोटो नाव आहे मला लिस्टमध्ये, वेटिंग लिस्ट. 15 वर्ष झाले अजून लिस्ट नाही आली.
15 वर्षापासून वेटिंग लिस्टमध्ये.
15 वर्षापासून लिस्ट आहे.
मग तुम्ही त्यावर विचारपूस काही चर्चा?
कोणाले काय म्हणता, कोणाले म्हणता काय सांगा.
तुम्ही फॉर्म वगैरे जिथं भरले असेल त्या ठिकाणी जाऊन.
तरी देवाणघेवाण करावं लागते.
मी काय म्हणतो की आता देवान आपण म्हणा कोणाले, आपण म्हणा कोणाले, तो एक प्रश्न आहे. आता हे या पराठी आपले येसनं झालं, कर्ज पाणी नेल होते समजा, पण तिचं अधिक डबल कर्ज काढा, डबल घ्या. सरकार या बँकेने दिलं तर कोणाचे 5 रुपये शेकडा घ्या, कोणाचे 10 रुपये शेकडा घ्या, अडी अडचणला घ्याच लागते, नवीलाज आहे. मी म्हणतो की इतका टाईम खराब येते हो. आता सध्या आमच्या गावातला विचार करू करू दोन नस फाटली गेला हाच माणूस वानखडे.
बा
तसलं या ना सांगा ना तुम्ही आता काय पुरते हे या वावराले आता फेऱ्याले आपल्याले कमीत कमी लिहून घ्या तुम्ही, मी हिशोब देतो तुम्हाला 40,000चा पीक काढायले,
बा
एका एकराले.
एका एकराले 40,000 रुपये खर्च लिहून घ्या की काय काय लागते म्हणून. 40,000 रुपये एकरी खर्च आहे आणि 40,000च्या अंदर पीक होते. मग काय करा ते शेतकऱ्यांना? शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय या सरकारनं ठेवलाच नाही. तुम्ही म्हणसान कसा म्हणते, सांगा ना.
खूप तळमळ आहे.
या 40,000 रुपये एकरी कापूस पिकवायला लागतात आणि 40,000च्या अंदर पीक होते, त्या शेतकऱ्यांना काय करा?
हो, खूप समस्या आहे. एवढी समस्या की मोदीजीवर भयंकर विश्वास होता की बा काही ना काही करतील ते, काही ना काही करतील. पण मी लोकसभेच्या प्रत्येक त्यांच्या भाषण ऐकलं, पण शेतकरी त्यानं काहीच नाही केलं. शेतकऱ्याचं कुठे बोलले नाही ते, का हे करू ते करायचं दूर राहिलं, पण काही करू शेतकऱ्यासाठी ते म्हणा डबल डबल उत्पन्न करून ते कोणतं डबल उत्पन्न झालं?
हं, हं.
आता येऊन पहा म्हणा, 12,000 इथून 5,000 7,000 आली. आता तुम्ही कुठे गेले? वाणिज्य मंत्री तुमच्याला, वाणिज्य मंत्रालय तुमच्या हाताशी आहे.
बरोबर.
पियुष गोयल साहेब आयात करतात, निर्यात करतात, तुमचं ध्यान कुठे आहे?
हो.
तुम्हाला फिरतं ठेवलं त्यांनी, तुमचे लोक माइंडेड आहेत, तुमचे लोक माइंडेड आहेत, तुम्हाला फिरतं ठेवलेलं आहे.
हं, हं, हं.
कोण्या पक्षाचे आम्ही बोलत नाही, पण हे साध्या मामूली माणसाला समजून राहिलं की तुम्हाला फिरतं ठेवलं आणि ते काय करून राहिले तो सगळं भारत पाहून राहिलं. आता तुम्ही एवढं मोठं की तुम्हाला 400 जागा येणार होत्या, मग कमी का आल्या? शेतकऱ्यांना आणल्या आहे.
हं.
हरियाणा शेतकरी बागा काय मरून राहिले ते.
बरोबर.
शेतकऱ्यानं तुमचं हे केलं. आता जर तुम्ही ध्यान नाही दिलं तर याच्यानंतर काँग्रेससारखीच परिस्थिती होणार तुमची.
बरोबर. 100%, 100%.
100% लिहून घ्या, मी ततलं तर मरीन.
बरोबर.
मग कारण मी हार्टचा पेशंट आहो, मी मरीन, मी मरीन.
बापरे!
परंतु तुम्ही पब्लिक पाहिजा, फक्त हा जो रोष आहे हा कोण्या जातीवादाचा नाही, काचा नाही, काचा नाही. हा रोष तुमच्यावर जे कमी जागा आल्या, तुमच्या 400 जागा यायला पाहिजे होत्या, कमी जागा आल्या, फक्त शेतकरी बांधवाचा रोष आहे. मी एक शेतकरी, माझ्यावर 4 एकर शेती आहे.
बरोबर, बरोबर.
किती?
4 एक.
मी बाहेर काही टमाटे वांगे मिरच्या विकतो, काही 200-400 रुपये कमावतो, मग दुसरे धंदे करतो मी काही बी, म्हणून मी टिकेला. पण या लोकांना मी हात जोडून सांगतो की मी गरीब असूनही मी एखाद्या घरी जर गेलो, त्याला म्हटलं की बाबू तू काही ना काही धंदा कर, मी 2000 तुला देतो, नाही देऊ नको, फक्त धंदा कर. आकी तयारी नाही. <coughs> मी म्हणतो ह्या मीडियावर याच्यावर जर बोलायचं म्हटलं तुम्ही, यालाही असं वाटते त्याला की आपल्याला फाशी होते काय, कोणी जेलमध्ये नेते काय, कोणी अटक करते काय.
<laughs> बरोबर.
अरे फाशी दिली चालीन, पण हे जे आतला आत्मा खरं आहे ना, हा मोदीजीला भरून द्यावा लागेन, मोदीजीला भरून द्यावा लागेन.
बरोबर आहे. तळमळ जी शेतकऱ्यांची जी तळमळ आहे ती.
हा त्याच्यावर विश्वास होता. <coughs> हा मोदीजीवर आजही विश्वास आहे पब्लिकचा की काही ना काही करतील, या पाच त्यात नाही केलं 5 वर्षात आता करतील, पण करतील कधी?
बरोबर.
तुम्ही इथं एक आदेश सोडू शकता की बा 12,000चा तुरीचा भाव 7,000 कसा आला, सगळे अटक करा, तुम्ही एका मिनिटात करू शकता. काहून की ते तुमचे व्यापारी आहे. आता पब्लिकला काय माहीत आहे की बा व्यापाऱ्याचं सरकार आहे, शेतकऱ्याचं नाही.
बरोबर.
शेतकरी कधीच सुखी नाही राहिला, काँग्रेसच्या सरकारमध्ये नाही ना येई सरकारमध्ये, कोणता आला कोणतं सरकार येईन त्याच्यातही सुखी राहणार नाही, मी लिहून देतो. मला अंदाज आहे, मी शिकेल नाही फार, परंतु मला अंदाज समजते की शेतकऱ्याचा दिवस कधी येणार नाही. आणीन तर तोच आणीन. तो टमाट्याची थैली, टमाटे आणण्यासाठी तुम्हाला 25 किलोमीटर जावं लागेल, मिरची आणण्यासाठी 20 किलोमीटर जावं लागेल, एखाद्या वावरात आहे काय पा, असा दिवस येणार.
100%.
100% येणार. कारण तुम्हाला समजा आता तुम्हाला भुईशेंग खायची आहे, आता कुठे भेटते, ठोकरा मारतात. पण असं वाटेन की तुम्हाला नाशिकला जावं लागेल भुईशेंग 1 किलो आणण्यासाठी.
काही दिवसांनी.
4 जणं पाठवावं लागेल, 1 जण पाठवावं लागेल, 4 जण शेंगा आण. असा दिवस वरचा आणीन, वरचा आणीन.
हं.
कारण वरच्यांनाच काय केलं, पहिले राजे सत्ता होती, राजे होते पहिले, त्याचे अत्याचार झाले, त्याचे अत्याचार झाले पूर्ण जगा याच्यावर.
हो.
उली उली राज्य, 10 किलोमीटर राज्य, 20 किलोमीटर राज्य, तो राजा त्यांना अत्याचार केले. मग वरच्याला काय वाटलं, वरच्याला वाटलं की हे एकखट्टा हे याचे अत्याचार झाले, ते इंग्रज आणले. इंग्रजांनी सगळे ते म्हणजे काही हकालले, काही मारले, काही एक ते सगळे एका जागी केले.
हाकलून दिले.
150 वर्ष राज केलं त्यानं. 150 वर्षानंतर लोकशाही आली, लोकशाही आली, लोकशाही आली तर लोकशाही बा चला यायचे घरचे लोक, देशातले लोक कामं करतील, म्हणजे हे सरकार चालवतील.
हो, लोकशाही.
आज सगळ्या लोकांना माहीत आहे सरकार काय चालवून राहिले.
हो, सरकार.
2 नंबरच्या धंद्यावाल्याले रैरास करते, त्याले <coughs> कोणीच हात नाही लावत, काऊन की तो नेत्याचा माणूस असते.
हं.
एक मिरचीवाला मिरची किंवा कांदे घेऊन मोटरसायकलवर जाते, त्याला पोलीस सोडून 200 घेतात की त्या मोटरसायकलचं लायसनच नाही, त्याजवळ ते इन्शुरन्स फाळेल नाही, मग एक्स्ट्रा माल लावलेला मोटरसायकलवर.
एक्स्ट्रा माल लावलेला आहे म्हणजे.
तो 200 रुपये कामासाठी बाजारात जाते, त्याला 200 पोलीसवाले घेतात. म्हणजे हा अत्याचार कोणाच्यावर आहे? आम जनतेवर आहे.
जो डर गया वो मर गया.
आम जनतेवर.
जो आम जनतेवर आहे, जो पोट भरते त्याच्यावर आहे. ज्याला काही समजत नाही म्हणून हे लोक राज करून राहिले, याला काही समजत नाही, 200 रुपये देऊन टाकते तो. त्याच्यासमोरच मोठा अड्डा असते, पोलीस तटीच उभे असतात, पण तो हे नाही सांगू शकत की बा त्याला पकडा ना, मला 200 रुपये काले, तो भेकाळ आहे.
बरोबर. हं.
कारण त्याला असं वाटतं की आपण घरी जाऊन शांत झोपलं पाहिजे. पण याचं पाप कोण भरीन? याचं पाप हे जे इंग्रज काढून दिले तसंच आपल्या भारतामध्ये हे होणार. ब्रीद वाक्य लिहून देतो मी तुम्हाला, हे होणार. हे जे इंग्रज आहेत, आता सध्या इंग्रजच म्हणला की नाही, सरकार कोणाची स्थापन होईना, इंग्रजच आहे ते.
हो, हो, हो. <chuckles>
हां, इंग्रज आहेत नाही.
बरोबर.
आता एक व्हिडिओ पाहिला मी, त्याच्यामध्ये या जळगाव जामोदवाल्याचा व्हिडिओ आहे. एक पालकमंत्री म्हणते 500 कोटी कमावते वर्षाले.
बापरे!
व्हिडिओ टाकला त्यानं, आम्ही पाहिला तो. आता ते आमचं काही त्याच्या ध्यान नाही की कोणी किती कमाव, आमचं फक्त सुविधा, आमच्या घरात लाईट, घरात अनाज, या मालाला बा तुम्ही 25,000 कोटी कमावा ना, आम्हाला काय घेणं देणं आहे?
हं. खरं आहे.
पब्लिकला काही घेणं देणं नाही तुम्ही काय कमावता तर. फक्त आमची समस्या पहा. आमची समस्या पाहणारा फक्त एक मायचा लाल आहे, बच्चू कडू.
हं.
बच्चू कडू याच्या शेतामध्ये पाणी गेलं, इकडला नाही तो, शेतामध्ये पाणी गेलं, पूर्ण भिजलं. त्या माणसाने इथं येऊन त्या ठेकेदाराला 30,000 रुपये द्यायला लावले.
बापरे!
या मतदारसंघातला नाही, ते लय दूर आहे तिकडे, अंजनगाव सुर्जी आपल्या हे अचलपूर मतदारसंघात त्यांनी येऊन हे केलं.
बरोबर
सत्य दसो नसो कोणाचे काम करते? आणि स्थायिक आमदार खासदार यायला कुठे भेटता, कुठे भेटता सांगा ना तुम्ही.
फिरून पाहत नाही, फिरून पाहत नाही.
आता हे मै कळकळ आहे, मै समस्या, मा आत्मा खवळते. आपल्याला खर्च काय, चटणी भाकर त्या तेल, याच्यावर काहीच नाही पाहिजे शेतकऱ्याला.
बरोबर,
पण हे जे परिस्थिती पाहून की आपण काय करून राहिलो, ज्याला थोडंफार समजते की सरकार काय करून राहिलं, किती चिवत्या बनवून राहिले लोकायले, किती चिवत्या बनवून राहिले तुम्ही सांगा ना.
ते पहिलंच म्हटलं उल्लू बनवून राहिलं सरकार.
7,000 रुपये तुरीचा भाव, याच्यावर कोणता कायदा आहे?
काहीच नाही.
याच्यावर कोणता कायदा काढता तुम्ही? याच्यावर काही करू शकत नाही ना तुम्ही. ते कोणीच नाही बोलत शेतकरी किंवा 12,000चा भाव 7,000 आला, याच्यावर केसेस करा, याच्यावर केसेस करा की 12,000 भाव एका महिन्यात पहिले कसं झाला ना, आज कोण कमी झाला, 2,000 उतरो. हां, मिली भगत असल्यामुळे हे होऊच शकत नाही. मिली भगत असीन तरच हे होऊ शकते.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासोबत जे शेतकरी बांधव आहेत त्यांची आपण एक समस्या आहे ती जाणून घेऊया. काय म्हणतो तुम्ही घरकुलबद्दल काय समस्या आहे?
घरकुलबद्दल ज्याले समज जे गरज आहे शेतकऱ्याले म्हणा, कोणाले मजुराले म्हणा, त्याले जे घरकुल पाहिजे ते गावातूनही भेटत नाही की तिकून भेटत नाही, याच्यावर काही कारवाई आहे काय?
आता तुम्ही फॉर्म भरून किती वर्ष झाले?
मी तर फॉर्म भरलाच नाही, पण आता हे कोणाचेच येऊन नाही राहिले ना. जे जे ज्याचे जो माणूस सुखी आहे त्याला तरी भेटू शकते. समाज पाहून तोंड पाहून समाज कामं होऊ शकतात, पण ज्याले गरज आहे ग्रामपंचायत मार्फतचे कोणची कार्यकर्ते असतील समज, त्यानं ज्याले गरज आहे त्याले द्यायला पाहिजे की ज्याले समस्या नाही त्याले द्यायला पाहिजे?
ग्रामपंचायत मार्फत आहे
हा, ज्याला गरज त्याला द्यायला पाहिजे. तर मग तुम्ही याच्यावर तुम्ही काय करता?
हा, मग ज्याले गरज आहे त्याले द्यायला पाहिजे ना.
जर आता नाही भेटलं तुम्ही काय करता?
मी काही करू शकत नाही आता, त्याले पाहिजे ना, सरकारला ध्यान द्यायला पाहिजे ना.
त्याची वेटिंग लिस्ट लावायला पाहिजे. घरकुलाची वेटिंग लिस्ट मदत कोणाला द्यायला नाही पाहिजे, वेटिंग लिस्ट प्रमाणे द्यायला पाहिजे.
अरे मला तर 15 वर्ष झाले वेटिंग लिस्ट होतं ना.
घरकुल याच्या घरात टीना टपर आहेत आणि त्याच्या घरी स्लॅबच्या घरात त्याले घरकुल भेटलं
हा, 15 वर्ष झाले वेटिंग लिस्ट होतं.
हां हां,
आणि वेटिंगमध्ये पाहिजे साहेब, सरकारनं दिलं की नाही वेटिंगमध्ये द्या. अरे समस्यायुक्त जे घरं आहेत त्या घरा आजूबाजूला पाणी, त्याच्या घराला कूळ वदर टीन आहेत आणि त्याला घरकुल नाही. हां, घरकुला प्रश्न फार समस्या आहे. सरकारनं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याने कायदा काढायला पाहिजे वेटिंग लिस्ट प्रमाणे पहिले आमच्यावर लिस्ट पाठवा, त्या लिस्टप्रमाणे आम्ही देऊ, ते न द्यायला पाहिजे.
वरती.
यायच्या हाती नाही पाहिजे, ग्रामपंचायतीच्या हाती, ग्रामपंचायतीच्या हाती नाही पाहिजे.
याच्या हातून दिलं की ते हे होऊ शकते ना, सरपंचाच्या हाती दिलं किंवा दुसऱ्या इतर कोणाच्या हाती दिलं, याच्यावरचे बी हाती दिलं की ते तटूनही करू शकतात. म्हणजे डायरेक्टचं पाहिजे ना. डायरेक्ट जर तटून त्यांना लिस्टमध्ये नाव जर घेतलं तर यायच्या समस्या येऊ शकत नाही, सरपंचही काही करू शकत नाही किंवा हे बाकीचे जे वरचे असतील तेही काही करू शकत नाहीत. हे जर समज दुसऱ्याच्या हाती देऊन राहिले कोलतं तर मग हे गरीब काय करू शकते? त्याले गरिबाच्याने काय होऊ शकते?
साहेब सरकारनं असं करायला पाहिजे, पहिले प्रत्येक महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतले एक लिस्ट मागायला पाहिजे की बा तुमची जे घरकुलाची लिस्ट आहे ते आमच्याकडे पाठवा.
अच्छा.
लिस्ट पाठवल्यानंतर त्याची वेटिंग लावायची आणि ते लिस्टच्या प्रमाणे जितके लोक आहेत त्या लिस्टमध्ये त्यांच्या घरी एक पत्र पाठवून ते लिस्टची एक झेरॉक्स कॉपी त्याच्या घरी पाठवायला पाहिजे. मग त्यांना समजते, त्यांना समजते की बा आपला नंबर या नंबरावर आहे, भानगडचं कामच नाही.
ज्यांची वेटिंग लिस्टवाले. हां हां. बरोबर.
हे लोक पैसे घेऊन घरकुल देतात. आहेत काही काही असे अशा माझा पुराव्यासहित आहे, पैसे घेऊन घरकुल नंबर.
पैसे घेऊन. बापरे.
हा, आणि ग्रामसेवक तर साहेबच बनेला आहे. ग्रामसेवक राहिलाच नाही, तो मंत्रीच व्हायला, मुख्यमंत्री ग्रामसेवक.
अच्छा.
जे रुलिंग पार्टी आहे, मी पार्टीचा कोण्याच नाही, रुलिंग पार्टी आहे त्याच्या म्हटलं नाही की नाही हे समस्या आहेत, याच्या घरी जाणार नाही. ग्रामसेवक तर दिसतच नाही 6-6 महिने, पटवारी दिसत नाही गावात.
दिसतच नाही.
नाही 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 पटवारीला तुम्हाला काम असेल त्याचा जागते पुरसं देईन, जागते सातबारा उतारा भेटीन तुम्हाला. ते गरिबाचं काही नाही. आज भारतामध्ये याच्यावर लक्ष द्यायची गरज आहे सरकारले. हे जे मी सांगलं घरकुल
घरकुल, घरकुल. या ठिकाणी बघा की जो घरकुलाचा जो मुद्दा आहे यांनी सांगितलं, जे शेतकरी बांधव आहेत त्यांना अजूनपर्यंत भेटलेला नाही आहे आणि बाकीच्यांचं बघून तर त्यांनी फॉर्मच भरलेला नाही की यांनाच भेटलं नाही तर मला काय भेटणार, भेटूच नाही लागलं.
हो, भरलाच नाही काहून की काय ते भेटूनच नाही राहिले तर काय करता.
तर या गोष्टीवर पण सरकारने लक्ष दिलं पाहिजे. घरकुलचा जो मुद्दा आहे, जसं की पाटील साहेबांनी सांगितलं की ज्यांना भेटलं नाही, जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांचं एक पत्र त्यांना गेलं पाहिजे जे वेटिंग लिस्टमध्ये आहे, जेणेकरून त्यांना अशी आशा तरी भेटेल की बाबा की मला
अशा नाही सरकारजवळच पाहिजे पहिले पहिले हे ग्रामपंचायतची लिस्ट घरकुलाची सरकारजवळ जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवायला पाहिजे.
सरकार हां हां हां
त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांनी एक करायला पाहिजे की बा हे 100 लोक आहेत, 100 लोकांले पत्र पाठवून ते झेरॉक्स काढून प्रत्येका घरी पाठवायचं की तुम्ही चौथ्या सध्या आता 38 नंबर चालू आहे, 39 नंबर यायचा आहे, 40 नंबर यायचा आहे. म्हणजे मधात कोणी घुसणार नाही.
घुसणार नाही.
भ्रष्टाचार व्हायची गरजच नाही राहत ना.
आपला चलाचा पाटा आपला
किंवा मग जर जेवढा कोटा आहे तेवढा संपल्यानंतर पुढचा जो येणार आहे तो आल्याला पहिले जे वेटिंगला आहे त्यांना भेटला पाहिजे.
पहिले येले भेटीन. तसं नाही होत, तसं नाही होत, वेळेवर होते, वेळेवर.
हां, वेळेवर ज्यांना परत परत पहिल्यापासून, परत पहिल्यापासून लक्ष नाही.
सरकारने याच्याकडे लक्ष आहे का? सरकारचं याच्याकडे लक्ष नाही. वेटिंग लिस्ट प्रमाणे तुमच्याजवळ काही कागद आहे काय सरकारजवळ की बा यायचं वेळ आरसूळ ग्रामपंचायतले 100 घरकुल आहेत याची तुमच्या लिस्ट आहे काय? लिस्ट आहे, आहे तुमच्याजवळ, पण याचा नंबर वाईज कोणाला दिले, कधी दिले, याचं काय माहीत आहे कोणाला?
हां,
नंबर वाईज द्यायला पाहिजे ना.
नंबर वन.
ते लिस्ट तुम्ही पाठवायला पाहिजे, तुमच्यावर विश्वास राहते की जिल्हाधिकारी कार्यालयावर.
बरोबर.
त्यांनी एक झेरॉक्स प्रत्येकाचे 100 लोकांच्या घरी पाठवून द्यायच्या, तिचे तिच्यात आहेत किंवा तुमचा 14 आता सध्या 38 नंबर चालू आहे, तुमचा 39 नंबर तुमचा लागेल, याच्या पुढच्या नंतर जितके येतील तितके होऊन जातील, मधात कुणी घुसणार नाही, याच्यात भ्रष्टाचार होणार नाही ग्रामपंचायतमध्ये.
हो हो, लिस्टमध्ये आहे. बरोबर.
हां,
सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला पाटील साहेबांनी भ्रष्टाचाराचा. आणि तसेच जी वरतून जी लिस्ट येते तिचे प्रत्येक ठिकाणी म्हणजे ग्रामपंचायतला लिस्ट पाठवली पाहिजे, जिल्हास्तरीय म्हणजे तालुका वाईज असं प्रत्येकपर्यंत, आणि जी शेतकरी बांधव आहेत ज्यांना भेटलेलं नाही, जे वेटिंग लिस्टवर आहे त्यांच्यापर्यंत ते पत्र गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांना जे आशेवर जे बसलेले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना कुठेतरी त्याचा लाभ घेता येईल, त्यांचा फायदा होईल.
ग्रामपंचायत लिस्ट पाठवते, मजूर शेतकरी यांची समस्या या चॅनलच्या रूपानं येणं आमची मुलाखत घेतली, याच्याबद्दल या चॅनलचे धन्यवाद. हे औरंगाबादहून हे अडसूळला 300 किलोमीटर इथं आले, आमच्यापर्यंत चॅनलवाला येत नाही, कोणी मीडियावाला येत नाही, कोणीच नाही. यायनं आमची समस्या मांडली, याच्याबद्दल धन्यवाद. ते जे सरकार आमचं कर्जमाफी करत नाही त्याचे धन्यवाद, मोदीजीचे धन्यवाद. आता आम्हाला काही मतदान करायला सांगू नका याच्यापुढे. मोदीजीचा धन्यवाद. तुम्हाला अजूनही पंतप्रधान व्हा 20 वर्ष बाबा, शेतकऱ्याचं नावही काढू नका आणि कधी भाषणात बोलूही नका.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जे आपले पाटील साहेब आहे त्यांनी त्यांच्या मनामधले जे दबलेले जेवढे पण प्रश्न होते, जेवढ्या पण भावना होत्या, त्यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केल्या. आणि फक्त स्वतःचाच विचार न करता आपले मित्र, आजूबाजूचा समाज, तसेच कुठल्याही जाती धर्माचं तसं नसून सगळे मित्र त्यांनी जवळ ठेवले, मित्रांचं चांगलं बघितलं. तसेच इथं शेतमजूर जे आहेत, शेतमजुरांचं पण त्यांनी विचार करून सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यांचा जेवढा पण त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हे बा आता.
मी न्यूज रिपोर्टर अमित सोबत कॅमेरामन प्रसाद शेवाळे. 2 मिनिट.